आरमोरी तालुका सराफा असोसिएशनच्या अध्यक्षपदी अरुण हर्षे तर सचिवपदी विनोद बेहरे यांची सर्वानुमते अविरोध निवड. श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार समाज आरमोरी द्वारा आयोजित संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी दिनी झाला सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत सन्मान. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सराफा असोसिएशनच्या माध्यमातून जोपासले जाते व्यावसायिक व सोनार समाजाचे हित. आरमोरी, गडचिरोली जिल्ह्यातील नामांकित व सुप्रसिद्ध आरमोरी तालुका सराफा असोसिएशनची नूतन कार्यकारिणी सराफा असोसिएशनचे माजी अध्यक्ष विजय खरवडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली. यात सराफा असोसिएशनच्या अध्यक्षपदी अरुण हर्षे तर सचिवपदी विनोद बेहरे यांची अविरोध निवड करण्यात आली. आरमोरी तालुक्यातील जुन्या कार्यकारिणीचे अध्यक्ष विजय खरवडे, उपाध्यक्ष दीपक बेहरे, सचिव विनोद बेहरे यांनी गेल्या बावीस वर्षात सराफा असोसिएशनच्या माध्यमातून सराफा व्यावसायिकाच्या हिताचे तसेच सोनार समाजाच्या हिताचे अनेक कार्य केले आणि त्यांना बावीस वर्ष पूर्ण झाले असल्याने नव्या उमेदीला वाव मिळावा या उद्देशाने ही नवीन कार्यकारिणी नुकतीच गठीत करण्यात आली. त्याबद्दल सर्व सदस्यांनी जुन्या कार्यकारिणीचे सुद्धा अभिनंदन केले. आरमोरी तालुका सराफा असोसिएशनचे सर्व सराफा व्यावसायिकांची नुकतीच पंकज खरवडे यांच्या निवासस्थानी बैठक घेण्यात आली. बैठकीचे अध्यक्ष स्थानिक सराफा असोसिएशनचे माजी अध्यक्ष विजय खरवडे हे होते. अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांची नव्याने नियुक्ती झाल्याबद्दल सराफा व्यावसायिकांमध्ये त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सदर कार्यकारिणीच्या बैठकीला संपूर्ण आरमोरी तालुक्यातील सराफा असोसिएशनचे सदस्य व सोनार व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथीचा सोहळा आरमोरी येथे श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार समाजद्वारा साजरा करण्यात आला होता. या सोहळ्याचे औचित्य साधून अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. त्यात मुख्यत्वे सोनार समाजाद्वारा आरमोरी शहरात काढण्यात आलेली भव्य संत शिरोमणी महा नरहरी महाराज यांच्या पालखीने सर्वांचे मन वेधून घेतले होते. या पालखी सोहळ्याला आरमोरी व आजूबाजूच्या परिसरातून हजारो समाज बांधव सहभागी झाले होते. संपूर्ण आरमोरी शहर नरहरीमय झाले होते. या सोहळ्यात आरमोरी तालुका सराफा असोसिएशनच्या अध्यक्षपदी अरुण हर्षे तर सजीव सचिवपदी विनोद बेहरे यांची सर्वानुमते निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान केला गेला. अरुण हर्षे यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताकडून सुद्धा खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. जय नरहरी.